नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
आज या ठिकाणी शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीची या ठिकाणी युती जाहीर करताना मला अत्यंत आनंद होत आहे. शिवाजीराव भाऊंच्या नेतृत्वाखाली आणि निवडणुकीला आम्ही सामोरं जात आहोत. आमचे नेते पालकमंत्री प्रकाश आंबेडकर साहेब तसेच जिल्हाध्यक्ष माननीय नाथाजी पाटील साहेब यांच्यामध्ये चर्चा घडवून आणल्यानंतर त्या युतीला आपण पुढे गेलो आणि भाऊंच्या मार्गदर्शनाखाली ही युती या ठिकाणी झालेली आहे. युती करत असताना काही तांत्रिक मुद्दे होते, ते देखील आपण आता पुढे जाऊन आपण ते मिटवलेले आहेत आणि अतिशय ताकदीने शक्तीने या ठिकाणी आपण विजयापर्यंत जाऊ याची खात्री मला आहे. त्यामुळे येणाऱ्या चंदगड नगरपंचायती शिवसेना भाजप नेतृत्वाखाली असेल असे मी या ठिकाणी जाहीर करतो. आज या ठिकाणी माघारीनंतर शिवसेनेचे काही फॉर्म येथे राहिलेले आहेत, ते देखील या ठिकाणी पूर्णपणे पाठिंबा आपल्या भाजप शिवसेनेच्या आघाडीला पूर्णपणे देतील.
अं, दोन सीटा म्हणजे दोन नंबर वार्डामधून आमचा चेतन सेलेकर, आमचा तो पत्रकार बांधव आहे, त्याला मी सांगितलं कुठेतरी आपण तो आपण सोबत एकत्र काम करू आणि उद्या सकाळी मी आमदार माझ्यासोबत राहशील आणि आपण चांगल्या पक्षाचं काम करू. त्यांनी एका शहरामध्ये होकार दिला आणि त्यांनी जाहीर माघारी घेतली. दुसरा उमेदवार आमचा शरद कोशितकर, त्याला सांगितलं, त्यांनी पण समिशन माघारी घेतली आणि आपण सोबत काम करायचं त्यांनी शब्द दिला आणि आम्ही सगळ्या राजखुशीने. तिसरा उमेदवार म्हणजे आपण हे देतो स्वीकृत आपण एक उमेदवार जाहीर करतो, तर त्यांनी शिवसेना जिल्हा अध्यक्ष स्थानिक लेवलला कोण काय सांगतो तो आपण उमेदवार जाहीर करतो. चंदगडच्या हॉस्पिटलसाठी एक करोड नव्वद लाख रुपयाचा रिपेअरिंगचा खर्च आपण दिलाय. शंभर बेडचं हॉस्पिटल होते आणि आम्हाला माहिती आहे की जेव्हा आयुष्यमान हॉस्पिटल झाल्यानंतर मागे वळून बघायची गरज नाही. आणि खरोखर सांगतो, खूप आम्ही समाधानी आहोत. सरकारकडून ज्या अपेक्षा आम्हाला ज्या ज्या अपेक्षा आपण पूर्ण होतो. साहेबांची आज आपली भारतीय जनता पक्षाच्या सरकारमध्ये आघाडी आहे आणि आघाडीतला वरिष्ठांचा मान देऊन वरिष्ठांच्या आदेशानुसार आज भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना आज संयुक्तपणे आपण निवडणुकीला सामोरं जात आहोत. आणि दोघाही पक्षाच्या जिल्हाध्यक्ष, दोन्ही जिल्हाध्यक्षांचा सपोर्ट, आदरणीय पालकमंत्र्यांचा पुढाकार, एक आंबेडकर साहेबांचा आणि जिल्ह्याच्या सगळ्या नेत्यांनी शिवसैनिकांनी आपल्याला जाहीर पाठिंबा भारतीय जनता पक्षाला नगराध्यक्षासाठी उमेदवारीची जाहीर केलाय. त्याचबरोबर थोडं आम्हाला म्हणण्यापेक्षा थोडंसं उशीर झाला, आता आम्हाला चांगली अजून भक्कमपणाने अजून काही सीटा आम्हाला देता आल्या असत्या, तर आम्ही दुसऱ्या एका पक्षावर युती दिल्यामुळे अठरा पैकी आपण तीन सीटा आपण आमची सहकारी, आमचे युतीचे धर्म आणि आमचे तीन सीटा आपण आपण जाहीर डिक्लेअर केले आणि सर्व ताकदीनिशी आपण एकत्र आपण निवडणुकीला समोर जायचंय. ही निवडणूक कुठल्याही पक्षापेक्षा शाश्वत विकास ज्या चंदगडकरांनी आजपर्यंत अपेक्षित आहे तो शाश्वत विकासच्या माध्यमातून आपण ही एकत्र आघाडी करून आपण निवडणुकीला सामोरे जातोय आणि भविष्यात ह्या हीच आघाडी पुढे जेडपीला असेल, पंचायत राजला असेल आणि प्रत्येक निवडणुकीला आम्ही सोबत राहून सर्व शिवसैनिक बांधव आणि आमचे सर्व भाजपचे सर्व सहकारी कार्यकर्ते आणि आमचा बर्मोना गट सक्षमपणे आपण एकत्र होऊन ह्या निवडणुकीला आम्ही सामोरे जातोय आणि विजय आमचाच आहे.